जिल्ह्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये प्रभावीपणे राबवणं, यामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या ग्रामसेवकांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांनी दिला आहे. जिल्ह्यात डायरिया आजाराचं प्रमाण वाढू नये याबाबत मोठ्या प्रमाणात जनजागृती होण्यासाठी 1 जुलै ते 31 ऑगस्ट 2024 या कालावधीत अतिसार थांबवा स्टॉप डायरिया अभियान राबवण्यात येत आहे. त्यानिमित्तानं वेरूळ सभागृहात जिल्हा आणि व स्वच्छता मिशन कक्ष स्वच्छ भारत मिशनच्या वतीनं एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेला जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणाचे प्रकल्प संचालक अशोक सिरसे आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी यावेळी उपस्थित होते. केंद्र शासनाने दिलेल्या सूचनानुसार 1 जुलैपासून पुढील 2 महिने स्टॉप डायरिया अतिसार थांबवा अभियान राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सार्वजनिक शौचालयामध्ये उपलब्ध होणाऱ्या पाण्याची तपासणी FTKद्वारे करण्यात येणार आहे. यामध्ये दूषित आढळलेल्या पाणी नमुने पुढील तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार आहे. गाव पातळीवर पाणी समितीची स्थापना, बळकटीकरण समितीद्वारे गाव पातळीवर पाण्याचे स्रोत स्वच्छता, स्वच्छ भारत मिशन अंतर्गत गावे ODF plus करणं आणि गाव पातळीवर कार्यक्रमात्मक नळ जोडणी करणं आदी यावेळी करण्यात आलं. या कार्यशाळेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायतचे ओमप्रकाश रामवत, जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, AINnews, Sambhajinagar.